मुंबईत पावसाळ्याची सुरुवात, महापालिकेची तयारी सुरू. मुंबईत दोन दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी पावसाळी कामांचा आढावा घेतलाय. शेअर मार्केट गुंतवणुकीच्या नावाखाली तीन पॉईंट त्रेसष्ट कोटींची सायबर फसवणूक. दहिसर येथील लेखापालाची सुमारे साडेतीन कोटी रुपयांची सायबर फसवणूक झाली असून सायबर पोलिसांनी दोघांना अटक केली. परदेशी भाज्यांचे दर वाढले. ब्रोकोली, लेटूससह झुकिनी महाग. राज्यातील मुसळधार पावसामुळे भाजीपाल्यांचं उत्पादन घटल्यामुळे परदेशी भाज्यांचे दर गगनाला भिडले. तारापूरच्या सांडपाणी प्रक्रिया केंद्रात टँकर बंदी. प्रदूषण नियंत्रण मंडळाने अटी शर्तींचे उल्लंघन करणाऱ्यांवरती कठोर कारवाई करत टँकर बंदी लागू केली. चप्पल जप्त प्रकरणात महिलेला अटकपूर्व जामीन. दुचाकीस्वाराला मारहाण केल्याच्या प्रकरणात आरोपी महिलेला उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला. मोसमी पाऊस मराठवाडा आणि विदर्भात दाखल. धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मोसमी पाऊस सुरू झालाय. I P L दोन हजार पंचवीस Shardul Thakur L S G संघात सामील होण्याची शक्यता. मेगा लिलावात अनसोल्ड राहिल्यानंतर शार्दुल ठाकूर देशांतर्गत क्रिकेटमध्ये चांगलीच कामगिरी करत एल एस जी संघात सामील होण्याची शक्यता आहे. I P L दोन हजार पंचवीस तेरा वर्षांचा वैभव सूर्यवंशी करोडपती, अद्याप पदार्पण नाही. राजस्थान रॉयल्सने तेरा वर्षांच्या वैभव सूर्यवंशीला एक पॉईंट दहा कोटींना विकत घेतले, मात्र अद्याप त्याचे पदार्पण झालेले नाहीये. विशाल मेगा मार्टचा नफा अठ्ठ्याऐंशी टक्के वाढला. विशाल मेगा मार्ट लिमिटेडने मार्च तिमाहीत अठ्ठ्याऐंशी टक्के नफ्याची वाढ नोंदवली आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीस प्रयागराजमध्ये भगदड, अनेक जखमी. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात भगदड सदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक भाविक जखमी झाले.